उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब रात्री अति गपचूप जागा उठलून आपला देश सोडून बाहेर जातील एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तुम्ही राजकारणात त्यांनी पक्ष बरोवला आपण आपली काळजी घ्या विनायक राऊत यांनी आपल्या पायाखाली काय जळत आहे तेपर्यंत पहाव दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा सिद्ध असलेली बोट आपल्याकडे असतात याचं त्यांनी भान ठेवावं मोठं बोल पण वेटरून बोल हे किती दिवस बोलणार आहेत मला सांगा विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार अध आहे आणि योगेश कदम माझा मुलगा आमदार आहे याला संपूर्ण जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव हो ठाकरेंचे त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिलीच स्टर्म आहे त्याच्यावरती अन्याय नका करू मी सांगणार हा एकच माणूस होतो याची मला जाणीव आहे प्रामाणिक आहे हे मला माहिती आहे पण एकच विनायकरावतून सांगतो कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो दोन तास आमच्या दोघांची चर्चा झाली तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही एकनाथ शिंदेंच्या मुलाला तर मुलीच नाही त्याला मुद्दाम सांगतो एकनाथ शिंदेंच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तुम्ही राजकारणात निघतो मी त्याला आव्हान देतोय खोट बोल पण घेटून बोल आणि लोकांना लो जे आपण सांगतोय तुम्ही जबाबदार मालिक आहात जबाबदार नेते आहात तुम्ही आता विद्यमान खासदार आहात आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं ना मला एक सांगा गावजी चाळीस आमदार दहा खासदार उद्धव ठाकरे काय करून जातात योगेश दादा ते कसा अन्याय होत होता ते आपण डोळ्याने पाहिलंच ना आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलात मला ती कल्पना आहे पण आपण कोण त्यावर आणि म्हणून उद्धवजींच्या आजूबाजूचे लोक आहेत ना त्यांनीच पक्ष बुडवला त्यांचा पक्ष बुडवला आपण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजींसोबत काय घालणार नाही एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब अगदी गपचू जागा उचलून आपला देश सोडून बाहेर जातील कोण घालणार नाही शिल्लक ते लिहून ठेवा तो काळजी तुमची एकनाथ शिंदे मुलाची नको तरी शिंदर्घ लोकसभेची उमेदवारी अद्याप टिकले झालेली आहे भाजप पण दावा करते सामंत साहेब पण दावा करते काय मला वाटतं याबाबत लवकर योग्य तो निर्णय होईल दावा सगळ्यांना गौति प्रत्येकाला अधिकार दावा करण्याचा पण पक्षाचा निर्णय घेईल तो मला मान्य असतो भाजपला दिली तर भाजपचा काम करणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका